नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, जे पाठीमागे समाज कल्याण निरीक्षक पेपर झाला होता त्यामध्ये सर्वात जास्त एका विद्यार्थ्याला गुण मिळाले आहेत आणि ते पण तुम्हाला सांगतो, पाठीमागे जे BMCचा पेपर झाला होता त्यामध्ये त्याला किती गुण मिळाले होते आणि गृहपाल समाज कल्याण गृहपाल किंवा वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक यामध्ये त्याला किती गुण मिळाले आहेत तुम्हीच पाहू शकता. तर हे एक विद्यार्थी आहे मित्रांनो, याचं नाव सागर प्रताप सिंग बेगोत म्हणून आहे आणि याला BMCमध्ये जे पहिले झाली होती BMC, तर त्यामध्ये 64 मार्क पडले मित्रांनो. नंतर समाज कल्याण गृहपालमध्ये याला 104 आणि गुण समानीकरण करून 118 मार्क पडले होते, म्हणजे नॉर्मलाइज स्कोअर करून. नंतर याने एकदमच समाज कल्याण निरीक्षकमध्ये टॉप, एकदम एक नंबरला टॉप केलेला आहे सागर प्रताप सिंग बेगोत. तुम्ही पाहू शकता याचा सिरियल नंबर तुम्ही तुमच्या PDFमध्ये पाहू शकता, जे आन्सर की रिझल्ट आहे त्यामध्ये. तर यामध्ये त्याला 185 गुण मिळाले आहेत आणि एकूण गुण समानीकरण 199 झालेले आहे. म्हणजेच आउट ऑफ म्हणजे 200च्या पैकी 200 मार्क या विद्यार्थ्याला पडलेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, ही एकंदरीत धांदलेबाजी चालू आहे मित्रांनो. आपण अभ्यास करून पेपर देता, आता तुम्हाला एखादी तुम्हाला 150च्या आसपास स्कोर असतील, 135 150. तर आता अशा विद्यार्थ्यांना 185 आता टॉपमध्ये आहेत म्हणल्यास आपलं काय होऊ शकतं, मला हे तर सांगा. नंतर दुसरा एक आहे राम निंबाजी आहे, त्याला प्रथम एक पाठीमागे सरळ सेवा झाली होती, त्यामध्ये त्याला 17 मार्क पडेल, ते परभणीमध्ये झाली होती ती. आणि नंतर समाज कल्याण गृहपालमध्ये त्याला टॉपमध्ये 198 म्हणजे 172 पडलेत आणि त्यामध्ये गुण समानीकरण 198.121 झालेत. म्हणजे एकंदरीत पाहू शकता मित्रांनो, आता कसं आहे ना, समाज कल्याण निरीक्षक सर्वात जास्त विद्यार्थी समाज कल्याण निरीक्षकमध्ये कसं तीन तीन ह्याच्यामध्ये झाल्या टप्प्यामध्ये, म्हणजे असं आज सकाळी एक बार, दुपारी एक बार आणि सांच्या परीस एकदा, म्हणजे तीन ह्याच्यामध्ये झाले दिवसामध्ये. तर त्यामध्ये कोणाला हा हार्ड पेपर, कोणाला सोपा पेपर. आता सगळ्याच सोपा यांना कुठं सोपा सोपा बी आला असला तर यांचे गुण समानीकरण एवढं राहते कुठं 199 पॉईंट, एकदम 200 पैकी 200 मार्क. तर हे TCSचा कारभार आहे मित्रांनो. आणि पाठीमागेच एक न्यूजमध्ये पण आली होती गोष्ट की एका विद्यार्थ्यांनी किंवा एका शिक्षकांनी परीक्षेमध्ये विद्यार्थ्यांना मोबाईल नेऊ दिली होती पेपर सोडवण्यासाठी. त्यामुळे एकंदरीत रिझल्ट लागायला उशीर होत आहे. मी ते कॉल करण्याचा प्रयत्न केला समाज कल्याण विभागाशी, परंतु कॉल काही लागला नाही आणि त्यांनी उचलले पण नाही. एक दोनदा ट्राय केला होता. तर हे एकंदरीत वस्तुस्थिती आहे मित्रांनो. पाठीमागे 2-3 मित्रांनी मेसेज केले, 2-4 मित्रांनी. पाठीमागे व्हिडिओ मी सहजच टाकलं होतं की किती विद्यार्थी याची तयारी करतात आणि किती जण अपडेटमध्ये आहेत. तर ही वस्तुस्थिती आहे मित्रांनो. कुठे तर केस वगैरे काहीतरी चालू असेल, नाहीतर कुठं यांच्याकडून निरीक्षण होत असेल, त्यामुळे रिझल्ट लागण्यासाठी उशीर झालेला आहे. तर हेच होतं मित्रांनो. जर व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करा आणि शेअर पण करा. Thank you so much मित्रांनो.